Court Kacheri या यूट्यूब चॅनल पाहणारे आपले सर्व सबस्क्रायबर्स, सर्व व्ह्युअर्स यांना खूप खूप धन्यवाद की आपण court kacheri यूट्यूब चॅनलला खूप सारा सपोर्ट करत आहात. आपण आता नव्वद हजार सबस्क्रायबरच्या जवळपास पोहोचत आहोत. गेल्या तेरा चौदा महिन्यापासून आपण सर्वजण सोबत आहोत. आपण या चॅनलवर court kacheri या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक प्लॅटफॉर्मवर, इंस्टाग्राम प्लॅटफॉर्मवर कायद्याची माहिती देणारे वेगवेगळ्या विषयावरचे जे व्हिडिओ आहेत ते अगदी साध्या सोप्या आणि सरळ भाषेमध्ये आपण पोस्ट करत असतो. त्याला आपण भरभरून प्रतिसादसुद्धा देत आहात. तर आज जो आपण विषय घेऊन आलेलो आहे ते जेव्हा बरेचसे पक्षकार हे केसेस दाखल करण्याच्या संदर्भामध्ये वकिलांकडे जातात तेव्हा एक प्रश्न हमखास विचारतात की जेव्हा आम्ही केस दाखल करू तर तेव्हा त्याची आम्हाला पोच मिळेल का? तर दिवाणी किंवा फौजदारी न्यायालयामध्ये किंवा त्याच्यावर होणाऱ्या वरिष्ठ कोर्टातील अपिलामध्ये, उदाहरणार्थ माननीय जिल्हा न्यायालयामध्ये, माननीय सेशन्स कोर्टामध्ये दाखल होणाऱ्या अपिलामध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी न्यायालय आहेत त्या ठिकाणी दिवाणी किंवा फौजदारी न्यायालय त्या ठिकाणी कोणतंही प्रकरण दाखल केल्यानंतर त्याची पोच दिली जात नाही. जसं की आपण शासकीय कार्यालयामध्ये एखादा अर्ज दाखल करतो, अर्धन्यायिक प्रकरणांमध्ये महसूल अधिकारी यांच्याकडे अपिले दाखल करतो, अर्ज दाखल करतो, तर त्या ठिकाणी आपल्याला पोच मिळते. तर तशी कोणतीही पोच जी आहे ती दिवाणी किंवा फौजदारी न्यायालयामध्ये मिळत नाही. परंतु आपल्या केसचं स्टेटस काय आहे, आपण केस दाखल केल्यानंतर त्यामध्ये पुढं काय काय प्रोग्रेस झाला हे जर आपल्याला पाहायचं असेल तर प्ले स्टोअरवरून आपण ई कोर्ट ॲप्लिकेशन हे ई कोर्ट हे ॲप्लिकेशन आपण इन्स्टॉल करून घेऊ शकता. त्यामध्ये आपण दाखल केलेल्या केसचा नंबर आणि किंवा आपलं नाव जे टाकलं, वर्ष टाकलं आपण केस दाखल केलेलं, तर आपल्याला त्यामध्ये आपल्या केसची माहिती मिळू शकते. ती केस एकदा सेव्ह केली की नंतर फक्त तारखा या ॲटोमॅटिक अपडेट होतात आपण एका क्लिकवर आपल्या. आणि आपल्याला आज तारीख जी आहे ती कशासाठी आहे हे कळतं, पुढची तारीख कशासाठी आहे नेमली आहे, या सर्व गोष्टींची माहिती जी आहे ती आपल्याला त्या ई कोर्ट ॲप्लिकेशनवर कळते. म्हणजेच आजची जी माहिती आहे ती दिवाणी किंवा फौजदारी न्यायालयामध्ये केस दाखल केल्यानंतर त्याची पोहोच मिळत नाही. आपल्याला जर व्हिडिओ आवडत असतील तर आपण या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याला माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा, जेणेकरून आमचा व्हिडिओ बनवण्याचा जो उत्साह आहे तो आणखी वाढेल आणि आपण ही माहिती इतरांपर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशी अपेक्षा आहे की दिवाळीपर्यंत आपल्या या चॅनलला एक लाख सबस्क्रायबर्स हे पूर्ण व्हावेत आणि हे सगळं शक्य जे आहे ते केवळ आपल्या लाईक्समुळं, आपल्या शेअरमुळं आणि आपण या court kacheri यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ जे आहेत ते शेअर केले आपल्या विविध सोशल मीडियाच्या ग्रुपवर, व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, तरच हे शक्य होईल. तर पाहूया आपण सर्वजण कसं कसं सपोर्ट करताय आणि निश्चितपणे आम्हाला सुद्धा एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर निश्चितपणे आनंद होईल. आणि आपण पाहिलं असेल की जवळपास बारा तेराशेच्या आसपास, त्यापेक्षा जास्तच व्हिडिओज आणि शॉर्ट्स आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण पोस्ट केलेले आहेत गेल्या तेरा चौदा महिन्यात सातत्याने.
तर आपल्याला ही माहिती साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये देण्याचा हा आमचा court kacheri टीमचा एक छोटासा प्रयत्न आहे आणि या प्रयत्नाला आपण सपोर्ट करत आहात, भरभरून साथ देत आहात, त्याबद्दल आपले पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.